साखरपुड्याला दहा वर्ष झालेली आहेत, तर आमची एंग Engagement anniversary आहे आमची आज.
Engagement anniversary.
हाय एव्हरीवन, मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते आहे. Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आज फ्रायडे आहे, पण फ्रायडे असला तरी सुधन्वाने सुट्टी घेतलेली आहे. आमची काही कामं आहेत. काय कामं आहेत जे मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, मी नंतर केव्हा तरी तुमच्याशी या सगळ्या विषयांवर बोलीन. तर त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहोत. वीस पंचवीस मिनटं झाली घरातून निघालेलो आहोत. तसं तर एक काम हे पण आहे की वेणू आजीकडे आहे आणि तिलाही घेऊन यायचं आहे. तर मग कामात काम बरीच कामं करायची आहेत, त्या सगळ्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. प्रचंड ऊन आहे, तुम्हाला मी आता दाखवलं सुरुवातीला, खूप ऊन आहे आणि मला खरं तर ए सी अजिबात सहन होत नाही, पण तरी देखील आता ए सी लावून आम्ही बसलेलो आहोत गाडीत, कारण खूप ऊन आहे आणि त्याच्या झळा फारच येत आहेत आणि मग उकडत आहे, म्हणजे बाहेर ना गा गरमच वारा येत आहे, त्यामुळे काही उपयोग नाही म्हणून ए सी लावलेलं आहे. हो, आता माझं डोकं दुखणार नाही, कारण बराच वेळ आज दिवसभरात कारमध्ये जाणार आहे, बऱ्याच ठिकाणी जायचं असल्यामुळे. सो कारण मागच्या वेळेला आता मागच्या सॅटर्डेला असंच भरपूर वेळ गेलो आणि नंतर मग माझं खूप रात्री डोकं दुखायला लागलं होतं. होप सो आता तसं होणार नाही. इकडे सुधन्वा, आम्ही आईकडे गेलो होतो, वेणूला भेटलो, जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता आम्ही एका कामाला चाललो आहे. माहीत नाही माझा आवाज इथे रेकॉर्ड होतोय की नाही, कारण ट्रॅफिक पण आहे आणि इथे काहीतरी कन्स्ट्रक्शनचं काम पण चालू आहे. रेकॉर्ड झाला आवाज तर ठीक आहे, नाही तर मग मी व्हॉइस ओव्हर करेन. आमचं आता काही काही कामं झाली, काही काही कामं राहिली आहेत, तर ती थोडीशी ना स्टेप बाय स्टेप होणारी कामं आहेत. सो एका आता राऊंडमध्ये कामं होणार नाही, तर काही काही कामं झालेली आहेत. I don't know, आता इथे पण बराच आवाज आहे फॅनचा वगैरे आणि लोकांचा, माझा आवाज कॅप्चर होतो की नाही माहीत नाही, नाही तर मग मी व्हॉइस ओव्हर करेन नंतर. तर आता बरीचशी कामं झाली आहेत, वेणूला घ्यायला जायचं आहे, पण म्हणजे आज जी ठरवली होती त्यातली काहीशी झालेली आहेत. तर आता त्याच्या आधी खूप भूक लागली आहे आणि आमचा ठरलेला एरिया आहे, तर तिथे आम्ही भाजी बिजी फुलं वगैरे फळं सगळं शॉपिंग करतो, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. पण त्याच्या आधी म्हणलं थोडंसं जरा खाऊन घेऊया. तर मी इकडे खायला आलेली आहे. सुधन्वा गाडी पार्क करायला जागा शोधतोय. सो मग तोपर्यंत मी बघितलं तर मी छान थंडगार मस्त कैरीचं पन्हं घेतलेलं आहे, की इथे बर्फरहित मिळतं. सो ते मी आता मस्त पिणार आहे. मग आम्ही काहीतरी खातो, मग सगळं सामान घेतो, जे जे काही ग्रोसरी शॉपिंग करायचं ते करतो आणि मग वेणूला घ्यायला जातो.
सो आता नेक्स्ट डे मॉर्निंग, मॉर्निंग म्हणजे आफ्टरनून भेटते मी तुम्हाला. काल पुढे खूप दमायला झालं, ब्लॉग कंटिन्यू नाही झाला. तर आता आज आहे सॅटर्डे, सॅटर्डे बारा एप्रिल आहे आणि आज आमच्या दोघांच्या काय साखरपुड्याला दहा वर्ष झालेली आहेत. तर आमची एंग Engagement anniversary आहे आमची आज आणि ती आम्ही काय सेलिब्रेट करतोय तर आम्ही बालनाट्य बघायला जातोय या आमच्या बालिकेसोबत, <laughs> या आमच्या छोटुकलीसोबत, वेणूसोबत आम्ही बालनाट्य बघायला जातोय.
Engagement anniversary.
हे आमचं दरवर्षी असतंच सुट्टीमध्ये की एक दोन तरी आम्ही बालनाट्य छान जी असतात ती नक्कीच तिला घेऊन बघायला जातो. आणि आज आम्ही सगळे ब्लू टीम आहे. वेणू
येस.
पुढे आहे ना थोडी अजून इकडे. सगळे आम्ही तिघंजणं म्हणजे ब्लूच्या वेगवेगळ्या शेड्स आहेत, ब्लू टीम आहोत आज आम्ही तिघंजणं. थोडंसं लेट झालेलं आहे ॲज युजल, जो आम्हाला होतोच नेहमी कुठेही जायला, जी आमची वाईट आणि चुकीची सवय आहे ॲक्च्युली. तर चला आता नाटक कुठलं आहे कसं आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते आणि मग नाटक संपल्यावरती पण एक असाच एक जनरल आपला टिपिकल सगळ्या संसारी जो एक प्लॅन असतो तसा प्लॅन आहे, तर तो तुमच्याबरोबर शेअर करेन. So stay tune.
खाल खालपासून चौथीला आहे.
ओके चला बाबा मनू, इकडून जायचं ना,
नाही तर इकडनं गेले ना तर जवळ पडेल तुम्हाला.
जवळ पडेल. ओके ठीक आहे. ए काही खाऊ घेऊन जायचं आहे का मग आधीच? नंतर मग इंटरवल शिवाय नाही उतर बाहेर येता येणार. काही आहे का बघ, का इंटरवलमध्येच मिळतोय. मनू हॅपी?
हो.
आपण आमची आठवण काढली आणि आम्ही आलो नाही असं कधी झालंय का राजकुमारी आम्रपाली?
महाराज, आपण आलात?
हो तर.
किती तिकीट्स आहेत?
तीन.
मग तीन तिकीट्स आहेत तर तीन जादू मिळणार का? का काय एका तिकिटावर एक जादू म्हणजे एकच लहान मुलांना मिळणार आहे काय?
बघूया.
अरे तो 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 झाला बघ शिपाई. ती ही पण आली, मुलगी पण आली ती राजकन्या.
चल बाबू.
सगळेच आले.
अ, काकू, एकच मिनिट थांबता का?
हो हो
तिकीट.
मिळालं बघू, मस्त.
हो.
अरे पण तीन कार्डावरती तीन घेतल्या का तू?
पण तू तीन तिकीट्स दिली ना, मग तीन घे ना, जा ना.
हा.
तिला सांग ना.
ते बघ त्यांच्याकडेच आहे, या दादांकडेच आहे बघ, या दादाकडे आहे बघ समोर. कसं होतं नाटक?
मस्त.
मस्त होतं म्हणजे अजून काय काय होतं नाटकात?
म्हणजे तर मस्त होतं नाटक आणि त्यामध्ये स्टोरी होती ती मला आवडली. हो, तर ती म्हणजे थोडक्यात सांगते स्टोरी, तुम्ही जाऊनच ते बघा, छान आहे नाटक. की ते दोन जा जाड्या आणि रड्या ते दोघे असतात आणि त्यांचे एक काय तीन मित्र असतात. हां, तर तर ते दोघे जे असतात मग त्यातला जो जाड्या असतो तो त्यांना एक जादूची गोष्ट सांगतो. हां, आणि मग ते त्यामध्ये एंटर पण करू शकतात. आता पुढची गोष्ट मी सांगू शकत नाही, तो जाड्या म्हणतो, कारण की पुढची पानं फाटलेली असतात.
हां बरं, बस बस.
हां.
मग सगळं सांगितलं तर मग लोक काय बघायला जातील आता. गुड गुड.
हां.
पण एकंदरीत तुला कसं वाटलं?
मस्त होतं.
आवडलं? काय शिकायला मिळालं?
हो. की नुसतं आपण फोनमध्ये नाही बघत बसायला पाहिजे, आपण वेगवेगळी पुस्तकं पण वाचली पाहिजेत. त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला काही काही गोष्टी शिकवून जातात.
मग तू किती पुस्तकं वाचते?
भरपूर असतात.
भरपूर वाचते ना?
हो.
चला तर आता इथून आम्ही बाहेर पडलेलो आहोत.
इथं बरोबर आहे ना, इकडे जाऊ शकतो ना इकडनं?
हो, जाऊ शकतो ना, उलट नाहीच जात आहेत. तर आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत इथून नाट्यगृहातून आणि आता जाऊयात ना मग खायला.
हो.
तर आता आधी आम्ही थोडंसं पेटपूजा करणार आहे, थोडंसं खाऊन घेणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही बाणेरच्या डीमार्टला आम्ही पहिल्यांदा जाणार आहे. म्हणजे केव्हाचं प्लॅन होतं तिथलं डीमार्ट जाऊन बघायचं, गेलो नव्हतो कधी, तशी वेळ पण नव्हती आली, पण आज आता ठरवून चाललो आहे तिकडे. तर मग तिथेच समोर जे एक छान रेस्टॉरंट आहे तिकडे आम्ही थोडंसं खातो आणि मग आपण जाऊया डीमार्टला. तिकडे जे बाणेरचं आहे ना डीमार्ट, त्याच्यासमोरच जे अतिथी रेस्टॉरंट म्हणून आहे, छान आहे, तुम्ही ट्राय करू शकता. तर तिथे आम्ही गेलो होतो आणि हिचं बघा ना, म्हणजे कसा हिचा अटिट्यूड आहे, ही कसं सगळं वाचते बरं का व्यवस्थित, ती डिसाईड करते काय खायचं आहे मेन्यू वगैरे सगळं. आणि इथलं एकंदरीत ना ॲटमॉस्फिअर आवडतं मला, नेहमी येतो आम्ही. त्यानंतर डीमार्टला गेलो, मला अजिबात काही फारसं आवडलं नाही, कोणालाच आम्हाला तिघांना आवडलं नाही, असं खूप जवळजवळ वाटलं सगळं. आणि नंतर घरी येताना हा जो काही ट्रॅफिक लागला, हा भयंकर ट्रॅफिक होता. आम्ही कारण हिंजवडीत जाऊन आलो जरा असंच तिकडे चक्कर मारून मग Long Drive करून आलो. तर ही Long Drive फारच महागात पडली, खूप ट्रॅफिक होतं खूप. तर आता नऊ वाजलेत आणि फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि खूप दमायला झालं आहे, खूप दमायला झालं आहे. म्हणजे आता अंघोळीच करतो आहे आम्ही. आणि पुढे तर हा ब्लॉग कंटिन्यू पण करत नाही, कालचा आणि आजचा मिळून ओके लेंथचा हा ब्लॉग झाला असेल. आणि आजच आत्ताच म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत थोडंफार जे व्हॉइस ओव्हर आहे, एडिटिंग आहे, ते करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. कारण आजचे आजचा जो ब्लॉग डेली ब्लॉग सिरीजमधला माझा ब्लॉग आहे तो अजून पेंडिंग आहे, आलेला नाही आहे. गॅप करायचा नाही आहे मला अजिबात. त्याच्यामुळे आता पटापट आवरते, कारण माझं जे प्लॅनिंग होतं ना, तुम्ही बघितलं ट्रॅफिक एवढं होतं. माझं जे प्लॅनिंग होतं, आज पौर्णिमा आहे, घरी येऊन मला जे काही करायचं होतं देवाचं, तर ते सगळं राहिलेलं आहे. तर ते मी आता उद्या करणार आहे. सो ते तुम्हाला उद्या दिवसभरात जो ब्लॉग होईल तो त्याच्यामध्ये बघायला मिळेल की मला जे जे काही करायचं होतं हनुमान जयंतीचं किंवा पौर्णिमेचं, तर ते मी तेव्हा करणार आहे. आज नाही झालं ते काही मुद्दाम म्हणजे न निवांत बसले होते आणि मुद्दाम केलं नाही असं नाही आहे. गोष्टी असतात, मुलांसाठी कराव्या लागतात, काही घरासाठी कराव्या लागतात आणि आपण एकटे करत असताना पुढे मागे होतात. आणि माझी आई आणि आजी नेहमी सांगते की असं असेल तर गोष्टी चालतात, देव समजून घेतो, जेव्हा करतो तेव्हा मनापासून करतो, ह्याला महत्त्व असतं. सो चला ह्या नोटवरती मी इथेच थांबते. खूप तहान पण लागली. तर नेक्स्ट ब्लॉग हा मी थोड्या वेळात तरी सुरू करेन किंवा मग डायरेक्ट उद्या सकाळी सुरू करेन, माहीत नाही, आत्ता काही ठरवलेलं नाही आहे. कसं कसं पुढे आता गोष्टी होत आहेत पुढच्या अर्ध्या तासात, त्याच्यावरती गोष्टी डिपेंड आहेत. चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन गोष्ट घेऊन. तर होप आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी तुम्हाला मोटिवेट केलं असेल, इन्स्पायर केलं असेल, तुम्हाला आवडलं असेल, जे काही असेल ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हो आले बाबा, एक मिनटं. जे काही असेल ना ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Till then take care, thanks for watching and bye.